Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज आपण ब्लाऊजचं पेपर पॅटर्न कसं तयार करायचं तर हे बघणार आहोत. ऍक्च्युली बऱ्याचदा काय होतं की एखादा कस्टमर आपल्याकडे येतो आणि तो पुन्हा पुन्हा येत असतो, तर अशा वेळेस मग आपल्याला प्रत्येक वेळेस पेपर कटिंग करायची, पेपर कटिंग ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करायचं. सो ही खूप लेंदी प्रोसेस होते. त्यासाठी जर तुम्हाला माहित असेल की हे कस्टमर आपल्याकडे पुन्हा पुन्हा येत आहे तर अशा वेळेस तुम्ही त्याचं परफेक्ट असं पेपर पॅटर्न काढून तयार करू शकता. तर आज मी तुम्हाला ब्लाऊजचं परफेक्ट पेपर पॅटर्न म्हणजे पेपर कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. तर हे संपूर्ण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी पेपरची कटिंग सहजच करता येईल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून पेपर पॅटर्न तयार करणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. तर हा काठाचा ब्लाऊज आहे आणि त्याला काठ आहे, तर ते काठ आपल्याला स्लीव्ज आणि बॅकनेक दोन्हींना पण लावायचे आहेत. त्याचबरोबर मी मॅचिंग अस्तरसुद्धा त्यासाठी घेतलेला आहे. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला हा जो काही मापाचा ब्लाऊज आलेला आहे त्यावरून मापं कशी घ्यायची हे सांगते. तर या ब्लाऊजवरून मापं घेण्याच्या आधी आपल्याला कुठली कुठली मापं लागतात हे मी तुम्हाला सांगते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कुठली कुठली मेजरमेंट्स ब्लाऊजवरून घ्यायची आहे. तर आपल्याला लागतं उंची, छाती, कमर, पुढचा गळा, मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर आणि मुंडा. ठीक आहे, तर ही जी काही मेजरमेंट्स आहे ती आता आपण जो काही आपल्याकडे कस्टमरचा ब्लाऊज आहे त्यावरून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजवरून ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर उंची ही आपण नेहमी बॅक साईडने घेतो, कारण पुढच्या साईडचा कपडा हा खूप ताणतो, कटोरी खाली येते, त्यामुळे मग परफेक्ट हाईटसाठी. तर हे बघा, आता अशा पद्धतीने शोल्डरला टेप ठेवायचा आहे आणि खाली तर उंची आहे बघा ह्या ब्लाऊजची 13.5 येते. ठीक आहे, आणि कस्टमरने सांगताना सांगितलं आहे की ह्या उंचीपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे, म्हणजे मग किती झालं, 13.5 अधिक अर्धा म्हणजे 14. तर मग इथे आपण उंची घेणार आहोत 14. त्यानंतर आता हा ब्लाऊज उलटाच आहे, तर मग आपण लगेच याचा मागचा गळा किती आहे ते पण मोजून घेऊयात, म्हणजे मग लगेच आपल्याला जरा सोपं जाईल आणि लवकरात लवकर मापं घेऊन पण होतील. तर हे बघा मग आता याचा मागचा गळा जो आहे ना तो ह्या पद्धतीने आपल्याला बघा शोल्डरला टेप लावायचा आहे आणि मग असं घ्यायचं आहे. तर तो किती आहे मग हे बघा 10. ठीक आहे, तर मग ते पण लगेच आपण आता लिहून ठेवूया. तर ही मेजरमेंट्स जे जे लागतात ना ते तुम्ही वहीत लिहायचे आहे आणि मग ब्लाऊजवरून मापं घ्यायची, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल. त्यानंतर हे बघा आता आपण ह्या ब्लाऊजचे जी काही बाही लांबी आहे ना ती पण लगेच मोजून घेऊयात. तर शोल्डरच्या तिथे बघा टेप ठेवून इथे किती आहे मग बाही लांबी 6. ठीक आहे, तर मग बाही लांबी 6 ते पण आता लगेच आपण लिहून घेऊयात. आता बाही लांबीनंतर आपण हे बघा याचा पुढचा गळा घेऊयात. तर व्यवस्थित हे बघा असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे एकसारखा. ठीक आहे, आणि मग शोल्डरला ह्या पद्धतीने बघा टेप ठेवायचा आहे. तर बघा किती आहे मग याचा पुढचा गळा 6. ठीक आहे, तर मग आता ते पण आपण लिहून घेऊयात. तर हे बघा आता त्यानंतर आपण या ब्लाऊजची छाती किती आहे ते बघूयात. तर हा ब्लाऊज बघा इथे बरोबर सेंटरला जर आपण जसं फिटिंग टाकतो तसं नाहीये बघा, पुढचा पार्ट जो आहे ना तो एक्स्ट्राचा आहे. हे बघा दोन्ही पण एकावर एक येते, ते व्यवस्थित येत नाही. मग अशा वेळेस हे बघा काय करायचं, आधी हुका लावून घ्यायची आपण आणि त्यानंतर हे बघा ह्या पद्धतीने तो व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे आपल्याला आणि ते हुक लुक पट्टीचं व्यवस्थित ठेवायचं आहे सेंटरला हुक लावून आणि मग आपल्याला ब्लाऊजवरून मापं घ्यायची आहे. तर ती कशी घ्यायची, तर हे बघा इकडच्या मुंडापासून टेप ठेवायचा इथपर्यंत, तर ते किती येते मग 21, 21 आणि 21 किती होतं मग 42. ठीक आहे, तर 42 आपण लिहून घेतलं. परत कन्फर्म करू. हे बघा इथून किती आलंय 10.5, म्हणजे 10.5चा चौथा भाग किती होतोय मग 42च. बघा इकडच्या साईडचं पण 10.5, तर म्हणजे आता छाती कशी कन्फर्म झालेली आहे. त्यानंतर आता फिटिंग टाकताना आपण काय करायचं, हे बघा ही क्रॉस पट्टीच्या मधलं आहे ना ते एकदम मोजून घ्यायचं, तर ते किती येते मग 10 10.25 येते. ठीक आहे, म्हणजे मग फिटिंग टाकताना आपण त्या पद्धतीने टाकू, म्हणजे मग आपल्या पण लक्षात येईल आणि फिटिंग पण परफेक्ट येईल. त्यानंतर आता कमर घ्यायची आहे, तर हे बघा इकडून 10 इकडून 10 आहे, म्हणजे किती आहे कमर 40 आहे. पण आता ते एकावर एक नव्हतं म्हणून मग आपण कन्फर्मेशनसाठी हे बघा ह्या पद्धतीने एकदा परत कमर किती आहे ते बघून घेऊयात. तर हे बघा इथे बरोबर 40 आलेलं आहे. ठीक आहे, तर कमर किती आहे मग 40. त्यानंतर आता याचा दंडघेर किती आहे ते आपण मोजून घेऊयात. तर ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे या पद्धतीने, हे बघा व्यवस्थित, आणि मग आपण त्याचा दंडघेर मोजून घेऊयात. ठीक आहे, तर हे बघा इथे किती येते 6.75 येते. इकडचा पण आपण मोजून घेऊयात बरोबर आहे की नाही. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित सरळ ठेवायचं आहे आणि मग टेप ठेवून ते 6.75 नाही 7.25 येते. हां ठीक आहे, मग आपण इथे 7.25 आणि 7.25 किती होतं मग 14.5 होतं. तर मग इथे आता आपण 14.5 लिहून घेऊयात.
ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला मुंडाचं माप घ्यायचं. तर हे बघा, आधी फिटिंगचा मुंडा किती आहे ते घेऊयात. या पद्धतीने शोल्डरला टेप ठेवून हे बघा किती आहे, 9.5. तर 9.5 कशाचा आहे, फिटिंगचा आहे. त्यानंतर आता कटिंग करताना कितीचा टाकायचा तो मोजून घ्यायचा आहे. तर हे बघा इथून किती आलं, 6.5. ॲक्च्युली हे साईजनुसार म्हणजे छातीची साईजनुसार मुंडा किती टाकायचा याचा चार्ट तर मी दिलेलाच आहे, पण तरी आपण एकदा ब्लाऊजवरून चेक करायचं म्हणजे ते कन्फर्म होतं. ठीक आहे. तर अशा प्रकारची ही मापं आहेत. तर यामध्ये आता किती किती मार्जिन ॲड करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, सगळ्यात आधी आपल्याला उंचीमध्ये 1 इंच मार्जिनसाठी ॲड करायचं, मग टोटल किती झाले, 15. त्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग होतो इथे 10.5 अधिक 1.5 इंच मार्जिन, मग टोटल किती झालं, 10 आणि 1 11 आणि ते अर्धा अर्धा 12. ठीक आहे. तर मग छातीची घडी किती झाली आपली, 12. त्यानंतर कमर आहे 40, तर ती फिटिंगच्या वेळेस टाकायची असते. पुढचा गळा आहे 6, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन, तर टोटल मग किती झाले, 6.5. मागचा पण 10 आहे बघा, त्यात पण आपण अर्धाच मार्जिन ॲड करणार, ते झालं 10.5. बाही लांबी आहे 6, तर ती अस्तरची असते की बिना अस्तरची त्यावर डिपेंड असतं किती मार्जिन ॲड करायचं. तर इथे आहे अस्तरची, तर इथे आपण फक्त अर्धा इंच मार्जिन ॲड करणार आहोत, म्हणजे मग ते किती झालं, 6.5 इंच. ठीक आहे. दंडघेर फिटिंगच्या वेळेस टाकायचा असतो, मुंडा पण 9.5 फिटिंग आणि कटिंगच्या वेळेस 6.5. तर अशा प्रकारचं हे आहे. तर आता आपण मग कटिंगला सुरुवात करूयात. तर ही मेजरमेंट्स आहे, मार्जिन वगैरे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर आता आपण सगळ्यात ते पेपर कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर मग ब्लाऊजची कटिंग. तर पेपर कटिंग तुम्ही न्यूजपेपर पण यूज करू शकतात, पण मग मी इथे व्हाईट पेपर जो असतो हा यूज करते, म्हणजे मग व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्किंग दिसेल. ठीक आहे. तर तो बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्यात आधी डबल फोल्ड करून घ्यायचा असतो, एकदम व्यवस्थित प्रेस करून. आणि मग आता हे कसं आहे ना, मी रोल करून ठेवलेलं होतं त्यामुळे ते जरा उचलते, तर मग मी त्याच्यावर कातर ठेवते, म्हणजे मग ते तुम्हाला कळेल आणि ते सरळ पण पेपर आहे. ठीक आहे. तर हे बघा आता मग आता सगळ्यात आधी मार्किंग करायला आपण सुरुवात करूयात. तर अशा पद्धतीने आधी घडी घातलेली आहे, तुम्ही पण तशीच घडी घालून घ्यायची आहे पेपरची. आणि जी बंद बाजू आहे म्हणजे हे बघा ह्या साईडची, तिथून आपल्याला टाकायचं आहे ब्लाऊजची उंची. तर इथे ब्लाऊजची उंची माहीत आहे तुम्हाला, मार्जिन पण माहीत आहे. तर टोटल आपली उंची किती टाकायची मग आपल्याला 15. तर मग 15ला मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या साईडला आपल्याला 6ला मार्किंग करायची आहे शोल्डर आणि मुंडा पकडून. ठीक आहे. आणि इथे मुंडा टाकायचा आहे आपल्याला 6.5चा. त्यानंतर हे बघा छातीची घडी आहे 12, तर त्याला पण आपण इथे मार्किंग करून घेऊयात. ठीक आहे. आता तीच 12ची मार्किंग खालच्या साईडला पण करून घ्यायची आहे आपल्याला.
या पद्धतीने टेप ठेवून. आणि काय करायचं आता एकदा आहे ना वरून पण मोजून घ्यायचं उंची त्या साईडला बरोबर येते की नाही, म्हणजे ते तिरकं किंवा कमी जास्त व्हायला नको यासाठी. ठीक आहे, बघा तर 15ला मार्किंग करून घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आता आणि अजून एक मार्किंग करून घेऊयात सेंटरला पण, म्हणजे मग तो बॉक्स एकदम व्यवस्थित येईल, कुठे तिरकं कमी जास्त होणार नाही. आणि हा बॉक्स सगळ्यात आधी आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा असतो आणि मग त्यानंतर आपण बाकीचं काय चेंजेस करायचे ते करत असतो. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याची मार्किंग करायची. तर मुंड्याची बघा खालनं पण आपण 6ला मार्किंग करूयात, म्हणजे ते काही कमी जास्त व्हायला नको त्यासाठी. हे बघा, ठीक आहे, तर आता मुंडा पण आखून घेऊयात आपण या पद्धतीने. आता काय करूया, एकदा त्या साईडचं मोजून घेऊयात मुंडाचं किती ते 6.5 बघा थोडं वरती गेलं तर किंचितसं, तर ते पण आपण स्ट्रेट करून घेऊयात. आता हे झालं मुंड्याचं पण मार्किंग झालेली आहे. त्यानंतर पुढचा गळा घेऊयात आपण. तर अडीच असं आपण रेग्युलर घेतो, तर मी एक लाईन फक्त एक्स्ट्रा घेते, नंतर तर मग शिवता शिवता ते व्यवस्थित होईलच. ठीक आहे, खालच्या साईडला पण मार्किंग करून घेते आणि 6.5 आपण इथे गळा टाकलेला आहे. तर हे बघा आता हा बॉक्स पण आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. इथे चेक केलं मी फक्त ते एकसारखं आहे की नाही. ठीक आहे, आणि ह्या पद्धतीने हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता यानंतर आपण काय करूयात की मुंड्याचा आकार देऊन घेऊयात. तर बघा मुंडाचं निम्म घ्यायचं आहे, म्हणजे 3.25 घेतला, त्यानंतर 1.5 आणि अर्धा, 1 आणि अर्धा म्हणजे टोटल 1.5ला मार्किंग करून घ्यायची आहे. जो 1 इंचावर आहे तो आहे आपला पुढचा मुंडा आणि जो 1.5 इंचावर आहे तो आहे आपला मागचा मुंडा. ठीक आहे, तर ते लक्षात राहू द्या. तर म्हणजे टाकताना काय करायचं, 1.5ला मार्किंग करायची आणि 1 आणि त्याच्या पुढे अर्धा, असं टोटल 1.5 लक्षात राहू द्या, कन्फ्यूज होऊ नका. पहिली जे आहे ते 1 इंचावरून गेलेला आहे शेप, दुसरा आहे तो 1.5 इंचावरून गेलेला आहे, मग पहिल्याच्या पुढे फक्त अर्धा एक्स्ट्रा घेतले. ठीक आहे, आता मुंड्याची पण मार्किंग झालेली आहे आपली. त्यानंतर आता आपण क्रॉसपट्टीची मार्किंग करून घेऊयात. तर हे बघा इकडच्या साईडला आपल्याला 3.5 इंचाला मार्किंग करायची आहे आणि खालच्या साईडला 2.5 इंचाला. तर आता हे दोन पॉईंट आपल्याला हे बघा या पद्धतीने क्रॉसपट्टीचा आकार देत जॉईन करायचा आहे. खूप लगेच सडन खाली न घेता थोडंसं खाली करत करत ते परत स्ट्रेट न्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला कटोरीची मार्किंग करायची. तर हे बघा इथून आता आपण 5 आणि 5.5 असे दोन मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि मग त्यानंतर बघा गळ्याच्या साईडला पण वरच्या साईडला 1 इंचाची मार्किंग तर आपण केलेलीच आहे. आणि मुंड्यापासून हे बघा 2, 2.25 आणि 2.5 अशा 3 मार्किंग करायच्या. आता हे 3 पॉईंट हे बघा आपल्याला जॉईन करत कटोरीचा आकार द्यायचा आहे. ठीक आहे, तर 5.5च्या पॉईंटवर आपली ही कटोरी परफेक्ट आलेली आहे. कधी कधी उंचीनुसार ती 5वर पण येऊ शकते. ठीक आहे, आणि हा पॉईंट 2.25 मधून गेलेला आहे तर तो दोन्ही पण जाऊ शकतो. तर ते तुमचा गळा कसा आहे, उंची कशी आहे त्यावर डिपेंड असतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता कटोरीचा पण आकार आपला देऊन झालेला आहे. त्यानंतर आता आपण बाहीची कटिंग करून घेऊयात, म्हणजेच आधी मार्किंग करूयात आणि मग कटिंग करूयात. तर हे बघा आता खालच्या साईडने आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. तर इथे छातीचा चौथा भाग होतो 10.5. तर इथे वरची जी कटिंग केली तिथे आपण 1.5 इंच मार्जिन पकडलेली होती. आता बाही कट करताना ते 1.5 इंच मार्जिन न पकडताच आपल्याला डायरेक्ट छातीचा चौथ्या भागाची मार्किंग करायची आहे. ठीक आहे, हा पॉईंट खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा लक्षात राहू द्या. बऱ्याचदा आपण चुकून 12च टाकतो खाली आणि मग ती स्लीव्ज खूप म्हणजे खूप मोठी होते, तर तसं होऊ नये त्यासाठी आठवणीने फक्त छातीचा चौथा भाग म्हणजे 10.5ची मार्किंग करून घ्यायची. हे बघा या पद्धतीने. ठीक आहे, बंद बाजूच्या साईडने टाकायचं आहे बाही लांबी, तीच मार्किंग ह्या साईडनं पण करून घेतलेली आहे आपण आणि अर्धा इंच मार्जिन ॲड केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर हे बघा इथून जी कॅप उंची असते ती आपण 3 इंचाची घेतलेली आहे. ठीक आहे, इथनं 1 इंचाला मार्किंग केलेली आहे, इथून 1 इंचाला आणि खालच्या साईडला, म्हणजे ह्या 3 1-1 इंचाच्या मार्किंग करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर हे बघा हे 2 पॉईंट जॉईन करायचे आहे, त्यानंतर हे 2 पॉईंट आणि आता ही जी काही लाईन ड्रॉ केली ना हे बघा, तर त्याचं आपल्याला निम्म घ्यायचं आहे. तर ते किती आहे ते 9, तर 4.5ला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर पुन्हा 4.5चं निम्म म्हणजे 2.25 आणि इकडचं पण 4.5चं निम्म म्हणजे 2.25. ठीक आहे, पहिल्या पॉईंटपासून हे बघा अर्धा इंच वरती, दुसऱ्यापासून अर्धा इंच खाली अशी मार्किंग करून ह्या पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. तर साईजनुसार कशी बाही कटिंग करायची याचा चार्ट मी याआधी टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर तो बघू शकतात, म्हणजे तुम्हाला कुठलीही बाही कशी कटिंग करायची ते सहज लक्षात येईल. आता हे बघा बाही आणि वरचं पूर्ण आपली दोन्हींची मार्किंग झालेली आहे. तर आता दोन्ही आपण सोबतच कटिंग करून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण वरचा पार्ट कट करणार आहोत. हे बघा जी काही आपण मार्किंग केलेली आहे ना त्यावरच एक्झॅक्टली आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर हे बघा इकडनं कडेकडेने आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा जो बॅकचा मुंडा आहे तो कटिंग करून घ्यायचा. बऱ्याचदा आपण काय करतो, खालचा मुंडा कट करतो आणि मग सगळी कटिंग चुकते, त्यामुळे आठवणीने आधी बॅक साईडचा मुंडाच आपण कटिंग करायचा आहे. आणि हा कटिंग झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पेपर जो आहे तो या पद्धतीने सगळ्यात आधी ओपन करायचा आणि मग मधून कटिंग करायचा. बऱ्याचदा गडबडीत काय करतो आपण, डायरेक्ट क्रॉसपट्टी कटोरी ते सेपरेट करतो आणि आपला बॅक पार्टच आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मग कडेने मुंडाच्या तिथपर्यंत कट झालं की सगळ्यात आधी हा सेपरेट करायचा बॅक पार्ट आणि मग पुढचा पार्ट काय असेल तो कटिंग करायचा आहे. ठीक आहे, तर हे बघा ही बॅक साईड आता आपली कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता आपण क्रॉसपट्टी पण कट करून घेऊयात. व्यवस्थित जशी मार्किंग आहे तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपण ही कटोरी जशी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली व्यवस्थित तशीच आपण कटिंग करून घेऊयात.
तर हे बघा, हा वरचा पार्ट पण आपल्याला साईड पार्ट पण सेपरेट करायचा आहे आणि हे बघा हा गळ्याच्या साईडचा. ठीक आहे, तर ही कटोरी आता आपली व्यवस्थित कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता आपण मग हा मुंडा कट करून घेऊयात, म्हणजे पुढचा आपल्याला हवा आहे आता याच्यासाठी. ठीक आहे, तर हे बघा, हे व्यवस्थित कटोरी साईड पार्ट, क्रॉस पट्टी, बॅक पार्ट हे सगळं आपलं कटिंग करून झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला जी काही बाही आहे ती आपण मार्किंग तर केलेलीच आहे, पण ती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आता. तर ती कशी कटिंग करायचं ते पण खूप महत्त्वाचं आहे, तर व्यवस्थित लक्ष द्या. तर हे बघा, सगळ्यात आधी काय करायचं, हे एकची मार्किंग केलेली आहे ना तिथून सुरुवात करायची. त्यानंतर ही सरळ रेष, त्यानंतर हे बघा ही वरचा पार्ट, चुकून हे कर्व लगेच करू नका, पुढचा कर्व केलेला आहे बघा, पण आधीचा केलेला नाही आहे. आधीचा जो आहे तो नंतर ओपन करायचा आणि मगच करायचा आहे. हे बघा, म्हणजे हा कर्व पुढचा होतो आणि तो बॅक साईडचा होतो. तर अशा पद्धतीने ही बाही आपल्याला कटिंग करायची आहे. त्यानंतर आता ही जी काही कटोरी आहे ती फायनल नाही आहे, ती आपल्याला वाढवायची असते. तर मी एक पेपर घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी बघा खालच्या साईडला 1.5 इंचाला मार्किंग करायची, कारण की ही कटोरी आपल्याला 1.5 इंचानी वाढवायची आहे म्हणून. साईजनुसार ते पण वेगवेगळं आहे, तर त्याचा पण चार्ट मी टाकलेला आहे. तुम्ही जर कोणी बघितलेला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा 1.5 इंचाची मार्किंग इकडनं पण करायची आहे, कारण की आपल्याला कटोरी ही दोन्ही साईडनी वाढवायची असते. आणि बघा पुढून अर्धा इंच खाली, त्यानंतर हे बघा या पद्धतीने अशी क्रॉसमध्ये तिरकी लाईन मारायची आहे आणि बघा तिथून ती वरती नेली आहे आपण जिथे मार्किंग केली होती त्याच्या, आणि ती 1.5ला आहे का त्यावर एक्झॅक्टली मार्किंग करून घ्यायची. ठीक आहे, बघा एकदम स्ट्रेट व्यवस्थित आलेली आहे लाईन. त्यानंतर हे बघा हा गळा जसंच तसा घ्यायचा, पण वरती अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करायचा, जसा कटोरीचा आकार देतो ना सेम तसाच द्यायचा आहे. हे बघा, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, आता ही जी काही खालच्या साईडची लाईन ड्रॉ केलेली आहे त्याचा आपल्याला निम्मा घ्यायचं असतं. ठीक आहे, तर मग आता इथे किती आहे, जवळजवळ 9.5. तर हे बघा इथे मग कितीला मार्किंग करायची, 4.75ला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, लक्षात राहू द्या. 9चं निम्म किती होतं, 4.5 आणि ते पुढचं आहे अर्धा ते, हे बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, जवळजवळ आपण किती 4.75ला मार्किंग करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तिथून नंतर 1.5ला बघा खाली मार्किंग करायची आहे आपल्याला. तर मी बघा दुसरा स्केच पण घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हे मोजून बघायचं की दोन्ही साईडचं सेम येतंय की नाही. ठीक आहे, तर आता दोन्ही साईडचं सेम येतंय हे बघा. तर आता मग ते आपण पॉईंट दोन्ही जॉईन करून घेऊयात. हे बघा हा आपला 1.5 इंच खाली, त्यानंतर हे बघा हे ह्या पॉईंटपर्यंत आणि इकडचं ह्या पॉईंटपर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आता आपण ही कटोरी वाढवून घेतलेली आहे. तर कटोरी वाढवायची सुद्धा एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे, यामध्ये काहीही अवघड नाही आहे. आणि सगळ्या साईजसाठी किती किती इंचानी वाढवली गेली पाहिजे याचा चार्ट मी याआधी टाकलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर हे बघा या पद्धतीने कडेकडेने आता आपल्याला ती कट करून घ्यायची आहे.
त्यानंतर हा कर्व पण व्यवस्थित आला पाहिजे आणि याची पण काळजी घ्यायची आहे, एकदम व्यवस्थित गोलाकारानेच. ठीक आहे. आणि बघा इथून तर आता ही कटोरी पण आपली पूर्ण कटिंग करून झालेली आहे. ठीक आहे. तर याचाच अर्थ 42 साईजची आपली पेपर कटिंग पूर्ण करून झालेली आहे. हे बघा, बॅक पार्ट झालेला आहे, साईड पार्ट झालेला आहे, क्रॉसपट्टी, स्लीव्ज सगळं. त्यावर मी 42 नंबर लिहून ठेवलेला आहे, म्हणजे कन्फ्युजन होणार नाही, कारण की आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कटिंग्स असतात, मग त्या एकत्र व्हायला पण नको. ठीक आहे. तर मी तुम्हाला 42 साईजचं शोल्डर, मुंढा कसा घ्यायचा, कटोरी कशी काढायची, त्यानंतर ती कटोरी कशी वाढवायची, त्यानंतर ह्या साईजची बाही कशी कट करायची, हे सगळं अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि काही महत्त्वाच्या टिप्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी कटिंग करणं तुम्हालाही खूप म्हणजे खूप सोपं जाईल आणि तुम्हाला ते काही अवघडही वाटणार नाही. ठीक आहे. आणि तरीही तुम्हाला कटिंग करताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.